Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला इकडे तर आजच्या टिफिनची तयारी करते आणि त्यासोबतच बाजूला तुम्हाला दिसत असेल कोथिंबीर आणली मी. आणि काल असं झालं ना की मला 20 रुपयाला खूप जास्त कोथिंबीर मिळाली, जवळजवळ 2 ते 3 जुडी कोथिंबीर होती ती. आणि म्हटलं चला एवढे स्वस्त मिळाली तर याचं काहीतरी करता येईल. मग म्हटलं चला तिला रात्रीच मी म्हणजे संध्याकाळी आणली आणि रात्रीच तिला निवडून वगैरे ठेवली होती पेपरवर. आणि म्हटलं सकाळी आपल्याला मस्त अशा कोथिंबीर वड्या वगैरे करता येतील म्हटलं, तर त्यासाठीच मी बाजूला तिला जरा निवडून मोकळी ठेवली होती. आणि कसं असतं ना की अगदी आपले 10-5 रुपये जरी वाचले ना तरी खूप जास्तच आनंद होतो. गृहिणींना दुसरं काय पाहिजे असतं. आणि तसं जर मी ना शेतकरी जे असतात ना, म्हणजे भाजी मार्केटमध्ये गेल्यानंतर जे भाजीवाले असतात ना त्यांच्याशी मी जास्त काही बार्गेनिंग वगैरे करत नाही बरं का. म्हणजे जवळजवळ जो रेट असेल ना त्या हिशोबानेच मी घेत असते. खूप जास्त कमी करण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण मला माहिती असतं की त्या गोष्टीमागे खूप जास्त मेहनत असते आणि त्यामुळे मी करत नाही एवढं ते. तर म्हटलं ठीक आहे चला इकडे आता रातचा टिफिन वगैरे तयार केला. आज ना रातच्या टिफिनला मी फ्लावर केला होता हिरवी मिरची लावून आणि इकडे कोथिंबीरसुद्धा निवडून ठेवली होती. तर म्हटलं आधी ना कोमट पाणी करून घेतलं, लिंबू पिळून घेतला आणि तेच मी आता इकडे घेत बसली होती. तर तुम्हाला जर का अजून चांगला रिझल्ट पाहिजे असेल ना, म्हणजे ओटीपोट वगैरे जर का सुटलं असेल तर मेथी दाणे आणि बडीशोप वगैरे घालून सुद्धा गरम पाणी तुम्ही घेऊ शकता. तर तेच आता माझं इकडे चाललं होतं, ते घेतलं. त्यानंतर राजला उठवलं आणि बघा खूप दिवसानंतर इकडे आता ऊन पडलं होतं आणि सूर्योदय झाला होता. तर म्हटलं चला मस्त वाटत होतं, अगदी थोडंसं ऊन पडलं होतं कोवळं कोवळं. तर त्यानंतर पोळ्या राहिल्या होत्या त्या करून घेतल्या आणि मग म्हटलं चला रातचा टिफिन वगैरे आवरून पॅक करून दिला, मी चहा घेतला आणि त्यानंतर मग हे कामं. तर आदल्या दिवशी की नाही मी झाडं वगैरे पण बघायला गेली होती नर्सरीला आणि रोपटी आणलेली होती. तर म्हटलं चला तेच आता लावून देऊया आणि खत वगैरे पण त्यासोबत मी आणलेलं होतं. तर ही जी कुंडीतली माती आहे ना ती खूपच अशी हे झालेली होती. म्हटलं चला तिला थोडीशी भुसभुशीत करून घेऊया आणि त्यानंतर म्हटलं लावूया झाडं वगैरे. आणि खतसुद्धा आणलेलं होतं. तर तेच आता म्हटलं या कुंड्या रिकाम्या करून घेऊया. आणि मी माती जी आणलेली होती ना आधी पण ती खत मिश्रित अशी माती होती, तर ते पण मला त्यामध्ये घालायची होती. पण म्हटलं ही माती काय करणार, तर आधी तिला म्हटलं जरा मोकळी करून घेते. तर ज्या रूमच्या कुंड्या आहेत ना त्याच रूममध्ये मी काढून ते मोकळं करत बसली होती. नाही तर मग एवढी कुंडी परत बाल्कनीत घेऊन जा आणि बाल्कनीत करा, मग बाल्कनीत पण राडा होणार, परत इथेही घाण होणार. तर म्हटलं हे बरं पडेल, एवढी मातीची कुंडी तिकडे उचलून घेऊन जाण्यापेक्षा इथेच करूया म्हटलं. आणि इथेच आता मग मी फोडून घेत होती जरा माती, कारण आधीची जी झाडं होती ना त्यामध्ये तर ती काही काही सगळी कबुतरांनी खराब केलेली होती आणि आता फक्त त्यामध्ये माती शिल्लक राहिलेली होती. त्यातले जे मनी प्लांट वगैरे होते बाकीचे रोपं मी लावून दिले, मनी प्लांट वगैरे. आणि इकडे ना दीदीचा टिफिन पण राहिलेला होता. म्हटलं चला काय देऊया आज, तर ती म्हटली की मला तू आता कोथिंबीर वड्या करते ना तर तेच करून दे. मग म्हटलं ठीक आहे चला. मग ते मग आता झाडांचं काम मी बाजूला ठेवलं जरा आणि म्हटलं आधी ना आता दीदीचं करून देऊया आणि त्यानंतर मग करूया म्हटलं निवांत. तर इकडे आता कोथिंबीर चांगली धुवून स्वच्छ ठेवून दिलेली होती, तिला बारीक चिरून घेते आणि तेच आता म्हटलं चला भरपूर कोथिंबीर आहे तर वड्या पण छान होतील म्हटलं भरपूर अशा. तर तेच आता इकडे करायला घेते.
आणि अगदी सोप्या पद्धतीने आपल्या. तर बऱ्याच वेळा मी ना डायरेक्ट असं म्हणजे याच्यात करते, वाफून वगैरे घेत असते, पण म्हटलं चला आज की नाही मस्त एअर फ्रायरलाच करू म्हटलं. तर इकडे आता कोथिंबीर मी बारीक करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये ना कांदा, मिरची, लसूण आणि एकत्र फिरवून घेतलं आणि ते टाकलं. त्यानंतर इकडे धणे जिरे पावडर, नंतर ओवा, लाल तिखट आणि थोडंसं लाल तिखट पण घातलंय मी. आणि त्यामध्ये मग डाळीचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं आणि छान असं चवीनुसार मीठ घालून त्याला असं गोल गोल गोळे करून मी एअर फ्रायरला लावून दिलं. एक 15 ते 20 मिनटं छान असं त्यांना बेक करून घेतलं, म्हणजे वाफवून घेतलं एअर फ्रायरमध्येच. आणि त्यानंतर मग त्यांना मी कट करून तळून घेणार आहे. तर बघूया आता झालंय का. तर मस्त अगदी पटकन होऊन जातात आणि तिचं म्हणजे बसचा वेळ होईपर्यंत माझं झालं होतं रेडी. तर इकडे बघा मस्त असे वाफून गेलेले आहेत आणि म्हटलं चला तिला करून दिलं, तिच्यापुरतं तळून दिलं जरा आणि त्यानंतर पुन्हा माझ्या कामाला लागली. तर इकडे आता ना हे खत आणलं होतं मी, 1-1 किलो आणलं होतं, दोघं मिक्स करून आपल्याला त्यामध्ये टाकायचं होतं झाडांमध्ये. आणि काय होतं ना की हे जे रोपं आणलेली असतात ना तर ते थोड्या दिवसांमध्ये अगदी म्हणजे खराब होऊन जातात 2-3 महिन्यात. तर आपण जिकडे नर्सरीत जातो ना तिकडेच त्यांना सांगायचं की खत पण पाहिजे इंडोर आणि आउटडोर प्लांटसाठी, तर ते व्यवस्थित देतात अगदी आपल्याला. तर दोघं खत आता एकत्र करून मग मी ते टाकणार आहे. आणि माती चांगली 2 तासानंतर चांगलीच भुसभुशीत झालेली होती आणि त्यानंतर त्याच्यात पाणी वगैरे पण आपल्याला अजिबात घालायचं नाहीये. तर म्हटलं चला आधी हे करून घेऊया, मग छान असे ग्रो होतात झाडं. तर आता माझं तेच चाललं होतं इकडे. इकडे आता काय होतं की काही वेळांना मी माझ्या कामात असते आणि म्हणजे कॅमेरा ऑन करायचाच राहून जातो आणि मला असं वाटतं की शूट होतच आहे म्हणून मग मी व्यवस्थित बघून घेते आधीच की शूट चाललंय की नाही, नाहीतर मग सगळीच मेहनत वाया जाते आणि एक जी लिंक लागायला पाहिजे ब्लॉगची ती लागतच नाही मग, कारण मधला पोर्शन आपला शूटच झालेला नसतो आणि ते काम झाल्यानंतर पुन्हा त्याला कसं करणार, जे करते तेच मला दाखवायला लागणार आहे. त्यामुळे मग बऱ्याच वेळा असं होऊन जातं माझं. म्हटलं चला आता व्यवस्थित एकदा सेट केला कॅमेरा आणि त्यानंतर मग करायला घेतलं. तर इकडे आता की नाही हे दोघं पिशव्या मी कुंडीमध्ये टाकलेल्या आहेत, एकत्रच करून घेते म्हटलं, त्याच्यातच जेवढं लागेल तेवढं टाकते आणि बाकीचं मग ठेवता येईल म्हटलं परत टाकायला कुंड्यांमध्ये खत. तर त्यासाठीच इकडे आता एकत्र करून घेते. आणि हे जे अवजार आहे ना ते पण मी तिथूनच आणले नर्सरीतनं. आता याला काय म्हणतात ते मला माहित नाही, मला फक्त खुरपं माहिती आहे आणि खुरपं मला नको होतं, मला असं काहीतरी थोडंसं पकडता येईल आणि त्याच्याशी माती पण भुसभुशीत करता येईल असं काहीतरी पाहिजे होतं. तर म्हटलं हे मला बरं वाटलं, म्हटलं हे बरं पडेल आपल्याला करायला, म्हणून मग ते खुरपं काही मी घेतलं नाही. खुरपं मला माहिती आहे तेवढं की ते शेतात वगैरे वापरतात त्यामुळे, आणि आमच्याकडे पण होतं ते, पण हे काय आहे ते मला काही माहित नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये सांगा मला नक्की. आणि इकडे आता बघा ही माती छान आहे ना 2 तासानंतर मस्त अशी भुसभुशीत झालेली होती आणि म्हटलं चला आता याच्यामध्ये थोडं थोडं मूठभर आपण असं खत घालून देऊया. आणि त्यानंतर 2 कुंड्यांमध्ये भरायची होती ती मला, कारण 2 कुंड्यांमधली माती मी काढून घेतलेली होती, मोठ्या मोठ्या ज्या कुंड्या आहेत तर एकामध्ये तुळस लावता येईल म्हटलं, कारण तुळस आणली होती, त्यानंतर शेवंती आणली 2 प्रकारच्या आणि जास्वंदी आणलेलं होतं आणि 2 इंडोर प्लांट आणलेले होते. एक बांबू पण आणलेलं आहे, तर ते पण दाखवेलच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. तर इकडे आता सगळी माती व्यवस्थित कालून घ्यायची आणि आपल्याला जर का खत वगैरे आणायचं नसेल ना तर आपण जी चुलीतली राख वगैरे असते ना ती पण आपण टाकू शकतो त्यामध्ये कालून. ते पण छान असं काम करतं, झाडा म्हणजे रोपांना ग्रो व्हायला छान असं मदत होते त्याच्याने पण. आणि म्हटलं चला आज ना हे करूनच घेऊया सकाळी सकाळी, कारण मग दुपारून ना परत कंटाळा येतो ही सगळी कामं करायला. आंघोळीच्या आधी करून घेतली ना किंवा बरं पडतं. तर इकडे आता सगळं कालून व्यवस्थित आता दोघं कुंड्या मी या ठिकाणी भरून घेते. आणि याच्यातच ना मला अजून एक गोष्ट लक्षात आली की आमच्या म्हणजे आईला पण ना खूप आवडायचं बरं का असं झाडं वगैरे लावायला. तर आता म्हणजे आईचीच आठवण झाली की एवढं सगळं घरातलं करून आणि त्यानंतर आमचं तर मागे अशी मोठीच जागा होती घराच्या मागे आणि त्या ठिकाणी आई सगळे रोपं लावायची, म्हणजे गिलक्याचे म्हणू नका किंवा मिरची, कढीपत्ता, बऱ्याच अशा ज्या कामी येतील ना अशा गोष्टी. वांगीसुद्धा आई लावायची, टोमॅटो लावायची आणि खूप म्हणजे ते चाऱ्या करणं, त्यामध्ये बिया टाकणं, मग ते रोपं सगळं करत बसणं त्यांचं आणि त्याला फार फळ येईपर्यंत लक्ष देणं, खूप गोष्टी असतात. पण आता कळतं की आपण हे थोडं थोडं करतो तरी किती थकवा येतो आणि आई किती करायची. आणि तिला ना झाडं इतकी आवडायची ना, कुठल्या झाडाची फांदी अगदी आणली तरी ती लावली का लागलीच व्यवस्थित अशी म्हणजे लागून जायची ती आणि छान ग्रो व्हायची ते. त्यासाठी ना आवडसुद्धा पाहिजे असते. तर इकडे आता मला खूप काही जास्त आवड नाही आहे, पण मला ना फुलांची जे रोपं वगैरे असतात ना, फुलांची झाडं खूप आवडतात. तर म्हटलं चला ह्यावेळेस ना आपण मस्त असे फुलांची आणूया. तर शेवंती आणली, गुलाब आणलाय आणि म्हटलं अजून आणूयात दुसऱ्या नर्सरीत जाऊन, कारण ह्या नर्सरीत की नाही बाकीची रोपटे नव्हती. म्हणजे मला पांढरी शेवंती पण पाहिजे होती पण ती सुद्धा नव्हती आणि गुलाबाचे पण खूप जास्त काही प्रकार नव्हते त्या ठिकाणी, फक्त व्हाईट आणि पिंक वगैरे असा होता. पण मला की नाही थोडासा म्हणजे जो आपला गावरान असतो ना तो मला पाहिजे होता गुलाब, आणि जो याचा असतो ना कलम केलेला तो नको होता मला. तर म्हटलं मग आता हे रेड गुलाब होतं तेच आणलं मग मी, आणि बाकीचे जे होते ना तर ते कलम केलेले होते, मग ते नको होते मला. तर म्हटलं चला आता इकडे थोडंसं राहिलं होते माती आणि ती पण आता थोडी खत घालून याच्यात या दुसऱ्या कुंडीमध्ये लावून घेते. दुसऱ्या कुंडीत आपण आता शेवंती आपलं हां शेवंतीचं नाहीतर मग जास्वंदीचं लावूया, कारण मोठी कुंडी आहे आणि जास्वंदीच्या झाडाला मोठीच कुंडी बरी पडेल म्हटलं. कारण शेवंतीचं ना कसं आहे की ते छोटं जास्त काही असं उंच नाही होत, हे जरा मोठं होतं म्हणून मग याला मोठीच कुंडी घेते म्हटलं. आणि जे शेवंतीचे झाड आहे ना त्यांना मग छोट्या कुंड्यांमध्ये लावेल म्हटलं. तर हे इकडे केलं आणि हा आपला इकडचा रूम आहे, स्टडी रूम म्हणजे तर गेस्ट रूम त्या ठिकाणी करते मी. आणि अजून दुसऱ्या मुलांच्या रूममध्ये सुद्धा पसारा करून ठेवलेला होता मी. आणि मुलंही म्हणजे ओरडत होते की मम्मी तू इथे किती माती माती करतेस, तरी पण मी ना पेपर वगैरे टाकले होते बरं का, पण शेवटी ते मातीचं काम ते होणारच, माती माती म्हटलं चला.
आता ही माती थोडीशी त्याला कालून घेऊया आणि दुसऱ्या कुंड्यांमध्ये टाकूया म्हटलं. तर आता मी त्या बेडरूममध्ये जाणार होती, पण म्हटलं ना त्या आधी इथेच आता एकत्र करून घेते या कुंडीत आणि याच्यात पण एक लावून देते म्हटलं, म्हणजे इथे जेवढा राडा होईल तेवढा लागलीच आवरता येईल म्हटलं मग मातीचा. तर आता इकडे माझं तेच चाललेलं होतं. आणि ना कुठलंही काम जर असं पेंडिंग असला तर मला अजिबात आवडत नाही, ते वेळच्या वेळी केलेलंच मला आवडतं. आणि म्हटलं चला आज हे सकाळी सकाळीच हे कामं झाली ना मग काही टेन्शन नाही. तर मग सगळे झाडं लावून घेतले, तुळस पण लावून घेतली, मोठ्याच कुंडीत लावली. आणि इकडच्या बाजूला हे तर आपलं इंडोर प्लांट आधीपासूनच आहे, ते चांगलं ग्रो होतंय आता. आणि हे एक आणलेलं आहे तर हे पण छान आहे, यालाही खूप काही जास्त पाणी वगैरे लागत नाही आणि दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावलं की तेही छान जगतं. आणि इकडे हे बांबू प्लांट आणलं होतं, तर हे बाऊल माझ्याकडे आधीच होतं म्हणून मी बाऊल वगैरे नव्हतं आणलं. तर म्हटलं चला तेच मग शोधलं मी आणि काढून घेतलं. त्यानंतर हे रंगीबेरंगी खडे टाकून मग केलं ते. नंतर दुपारी मग काय आहोंसाठी मस्त कोथिंबीर वडी मला तळून घ्यायची होती जेवणासाठी, ते घरी आले आणि म्हटलं चला गरम गरम आता मस्त तळून घेऊया म्हटलं. आणि एका बाजूला माझं चाललं होतं आता इकडे कापून घेते म्हटलं आधी राऊंड शेपमध्ये मस्त वड्या तयार करून घेते आणि मग त्या गरम गरम तळून देईन म्हटलं त्यांना. आणि अशा कोथिंबीर वड्या की नाही खायलाही खूप छान लागतात आणि मस्त असा कुरकुरीत होतात छान. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा. आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडत असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.